आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काल भाष्य केलंय. दोघांच्याही विचारांची दिशा एकच होती. महाराष्ट्राचं राजकारण हे शिशारी आणणारे आहे. इथं गुलामांचा बाजार भरलेला आहे. हे आम्ही देखील रोज सांगत आहोत. जणू काही माणसांच्या मताला, विचारांना आणि जगण्याला काही किंमतच ठेवलेली नाहीये. जणू काही सर्व भ्रष्ट पैशानं तोडलं जात आहे. भारतीय जनता पक्षाचे एकनाथ शिंदे यांच्यासारखे मांडलिक राजे आहेत. ते देखील स्वतःला या राज्याचे राजा समजत आहेत. या गुलामीच्या बाजारात ते देखील बोली लावत आहेत. या गुलामांच्या राज्याचे दोन बादशाह दिल्लीमध्ये बसले. त्यांची गुलामी आम्ही किंवा महाराष्ट्र कधीही पत्करणार नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाची युती आहे आणि ते एकत्रीकरण आहे. ते जवळजवळ एकत्र झाल्यासारखेच दिसत आहेत. ते एकाच चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. घड्याळावर ते निवडणूक लढवणार आहेत अशी माहिती माझ्याकडे आहे. त्यामुळे तो प्रश्न आता विचारण्याला काहीही अर्थ नसल्याचं म्हणत संजय राऊत यांनी याविषयी अधिक बोलणं टाळलंय. सोलापूरला दोन शिवसेना एकत्रित लढत असतील तर याची माहिती माझ्याकडे नाही. अशा प्रकारचा कोणताही निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतला असल्याची माहिती माझ्याकडे नाहीये. असा निर्णय ते घेतील असं देखील मला वाटत नाही, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. शिंदे गटाविषयी आमच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळे सोलापूरमधील युती नसून जोपर्यंत पूर्ण माहिती घेत नाही आणि उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा होत नाही तोपर्यंत त्याविषयी मी बोलणार नसल्याचं राऊत यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.